महिलांसाठी घरी बसून व्यवसाय, घरी बसून काम, थेट कंपनी तुमच्या घरात येणार, तुम्हाला काम देणार. तुम्हाला आता काम शोधण्याची गरज नाही. तुम्ही जर काम शोधत असाल, घरात बसून काम करायचं असेल तर हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल, पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. अशाच कामासंदर्भातले अपडेट आपण पाहत असतो. तर मैत्रिणींनो पहा, श्री गृह उद्योगाच्या माध्यमातून महिलांना लांबवात, फुलवात, वस्त्रमाळ बनवण्याचं काम देण्यात येत आहे आणि यामध्ये सुरुवातीला फक्त तुम्हाला दोन हजार रुपये गुंतवायचे आहेत. दोन हजार रुपये गुंतवून हे काम तुम्हाला मिळणार आहे. आता पैसे भरायचे म्हटले की तुम्हाला अवघड वाटतं, जड जातं, पण हा व्हिडिओ काही फ्रॉड नाही. तुम्हाला पैसे भरून काम मिळणार आहे, तुमचे पैसे बुडणार नाहीत. तुम्ही दोन हजार रुपये जे भरणार आहात त्या पैशातून तुम्हाला हा व्यवसाय सुरू करता येणार आहे. ज्यांची तयारी आहे दोन हजार रुपये इन्व्हेस्ट करण्याची, त्यांनी पटकन दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि हे काम जॉईन करा.